व्यापारी बंधूंना आपलं मार्गदर्शन करा.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार.
थोडं माईक.
उद्या 20 तारखेला आपल्याला या ठिकाणी, आवाज थोडा कमी होतो. उद्याच्या 20 तारखेला आपल्याला या ठिकाणी विधानसभेचं मतदान करायचं आहे.
फक्त माईक खाली घ्या थोडं.
या विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या प्रचारात आज आपण ही बैठक या ठिकाणी संपन्न करतोय. आपण या ठिकाणी मतदान रूपी तुमचे आशीर्वाद मला मिळावे, मतदान रूपी तुमची ताकद मला मिळावी, याच्यासाठी आज आपल्यासमोर मी या ठिकाणी उभा आहे. या बैठकीला माझ्यासोबत उपस्थित असलेले, ज्यांनी आता सविस्तर असं मार्गदर्शन आपल्याला केलं, ते धारूर नगरीचे उपनगराध्यक्ष आणि भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आमचे बाळासाहेब गायकवाड पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे दुसरे नगरसेवक, ज्यांनी आपल्याला सुद्धा चांगलं मार्गदर्शन केलं, ते आमचे राजू शेठ कोमटवार, मंचावर.